तर चालता चालता आम्हाला भेटले काजूचं बोंड आणि त्याला आहे काजू, त्याला टाकू साईडला.
साईडला
काय आहे बाबू, काय आहे पण काय
हॅलो कडू करंद करवंद.
कळवंड कळवंड त्री डुक्कर, नंतर मग भेकर आणि मेन म्हणजे वाघोबा. कधी येऊन तुम्हाला व्हिजिट करून जाईल, पत्ता नाही लागणार. शुभ संध्याकाळ मित्रांनो, तो Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवयुग गुरव तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत गावी. गावीचं मग यायचा व्हिडिओ काय बनवलेला नाही आहे, डायरेक्ट आलो आहे आणि आत्ता वाजले सहा, चाललो आहे सड्याला, म्हणजे सड्यावर चाललो आहे फिरायला. कारण घरात कंटाळा येतो, दिवसभर झोपून काढलेला आहे, रात्रभर जागे होतो, हा झोपून गेला आणि मगासपासून पाणी घेऊन येतोय. पाणी भरून झालंय, आता निवांत आहे, बोलू एक फेरफटका मारून येऊ. तर माझ्यासोबत आहे आता सुरूची माझी बहीण, सख्खी चुलत बहीण, आणि निर्भय भाऊजी जिज्ञा गेलेत पुढे, आता त्यांना गाठूया जाऊन. तर घराकडून आहे ना वरती यायचं म्हणजे ना एक ट्रेक आहे. जर मी दहा दिवस राहिलो ना तर जवळजवळ दहा किलो वजन कमी होईल माझं. तर चालता चालता आम्हाला भेटले काजूचं बोंड आणि त्याला आहे काजू, त्याला टाकू साईडला.
साईडला यायचं तोडून ठेवा.
घे तुला पाहिजे तर मग मग इथं लावलाय का बघ नारळ,
मला एवढं आबा अजून एक आहे.
तो अजून एक आहे,
हो.
जाऊ दे. कोणतरी वय केलेली आहे बघ, वय हे बघ बांधलेलं आहे, जाऊ दे.
काय केलं म्हणजे? भातांचं येते.
तर अशा रस्त्यामध्ये आहे ना आंबे काजू तुम्हाला भरपूर दिसतील, पण लोक लोक कोणीच उचलणार नाही, त्यांना हात पण नाही लावणार. का माहिती आहे, असे नारळ वगैरे बांधून ठेवतात ना, त्यामुळे त्यामुळे जे मुंबई करतात ना तेच बिंदास काढून घेऊन जातील, बाकी गावातले लोक असं हात पण नाही लावणार. तर गेले दोन दिवस आहे ना उरणमध्ये, पनवेलमध्ये, मुंबईमध्ये काय पाऊस पडतोय आणि गावाला आलोय तर मगाशी पाऊस भरलेला, बघ फुल पावसाचं वातावरण झालंय बघ. काल उरणला होता तसा होता, आता इथे आलो तर इथं पण आहे बघ, फक्त तो पॅच आहे तो ओपन आहे, तिथं पाठीमागे पण तो पण होईल काळोख.
आणि आता बघा पडला नाही, सगळं आकाश मोकळं आहे. आणि हा रोड बघा काय बनवलाय, भले कच्चा रोड आहे पण एक नंबर आहे. ना कुठे खड्डा आहे ना कुठे काय, गतिरोधक पण नाही आहे कुठे. ती राहिली आपली लोक, भाऊजी जिज्ञानी निर्भय. काय माहिती काय भेटले त्यांना, कारण की आंबे तर नाही भेटलेत कुठेच, तर करवंदला चालत नाही.
करवंद.
गाजू राखलेले आहेत, काहीतरी केलं.
ओय, अरे रुको. मोर
रानकोंबडी हे नाही, मोर आहे, मोर आहे, मोर आहे.
जितने इधर आजा जल्दी से.
तो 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 उडाला, तो बघ, दिसला काय? मोर होता.
बोले का तुला मोर आहे? घेऊ मी.
काय आहे, काय आहे बाबू,
हा मस्त आहे बघ.
हॅलो काढून करवंद करवंद
काय आहे पण काय? कळवंड, कळवंड कुठे भेटली? ठीक आहे, मी पण जातो चल.
इथं जाऊन ये बघ,
हा ना, आण, भेटलं तर आण.
भेटले तर काढ. आलो.
ए ते पडलं बघ. ठीक आहे जा. चला, त्या लोकांना घरी पाठवला आणि आम्ही चाललो पुढे असेच फिरत दोघं जण. तर हा रस्ता आहे ना इथपर्यंतच आहे, पुढे आपला जुना मातीचा रोड आहे. गाडी येते समोरून. नेटवर्क आला, रिक्षा आली की एसटी येते. Tempo, T M P U, tempo, tempo.
Four जीच आहे रे रोमिंग मध्ये.
काय मस्त मोठी मोठी करवंद आहेत आणि ती चार पाच इथे आहेत. काढूया. हो, धूळ लगेच लागली, धूळ मरणाची आहे.
हम्म. माती टाकली ना,
हे बघ धूळ बघ.
माती टाकली ना, हे गेलं पण.
तर एका झाडावर एवढी करवंद काढली आणि करवंद एक नंबर आहे. धुळीत माखले आहेत पण ठीक आहे, चालतं तेवढं. तर निर्भयला अजून दिसली,
त्या झाडावर एकच पिकलेला आहे.
ती बघ दिसत आहेत.
हे ना
मग धूळ तर असणार रे. मस्त आहे.
ते ना.
तो हाय टाकतो बघ.
हम्म मस्त गोड आहेत. तर निर्भय गेला पानं शोधायला आणि त्याच्यापासून आपण बनवूया एक द्रोण, त्यामध्ये करवंद ठेवता येते. तर कुड्याची पानं घेतोय,
चांगली पानं बघून घेतो.
जे मोठी मोठी चांगली पानं.
मोठी मोठीच पाहिजे रे जरा. सगळी बारीक आहेत आणि त्याच्यावर मारणार.
हम्म चांद्याची पान पाहिजे होती,
कांद्याची पानं पुढे बघू तोपर्यंत टेम्पररी
इथे खाली जायला लागेल. तो तो चांदा आहे तो तो तिथे
जायला जागा.
दे, मी जातो. काम पचास मस्त भेटलेत करवंद, गोड सुमधुर, एक नंबर कोकणी Ranmeva.
चांगले कसे एकदम साखरेसारखी आहेत.
हे अजून काढतोय आम्ही. तर तिथे चांद्याची पानं भेटली मोठी मोठी मस्त, आणि निर्भय काढतोय, बस मी शूट करतोय.
आमचा बाळ कापूस चाललाय, बाळ कापूस चाललाय.
हे बघ इकडे इकडे तिकडे पुढे नको जाऊ.
नाही इकडे खालती जंगलात नहीं जाने का, शाम का टाइम है, जंगल में जाने का नहीं, रिस्क रहता है.
So all things are natural.
आंबट
काही प्लास्टिक नाही आहे, काही नाही आहे. मस्त झाडाची पानं, करवंद. आणि आता जाऊया पुढे. रेवेतला आंबा आहे, बघूया तिथपर्यंत जाऊया, नाही तर मग इथे या साईडला जाऊ.
पहिले करवंद बघू.
करवंद बघूया की आंबा.
आंबा
रेवेतले आंबे, चल
टाइम लागेल
चल जाऊन ये पटकन, बघू चल.
चढशील ना वरती? हो. तू चढणार असेल तर चल, मी आंघोळ केली,
मी पण आंघोळ केली, मी नाही गेले.
मला नाही माहिती.
हां मला नाही सोबत तर गेलो आंघोळ. लोक आहेत ना सड्यावरनं जाऊन खाली येतात आंघोळीला, आणि आम्ही आंघोळ करून सड्यावरती आलोय. का तर करवंद काढाय आणि का आंबे भेटतात का ते बघायला. सो जाऊया आता आंब्याजवळ, त्या रेवीतला आंबा म्हणून आहे तिथे जाऊन येतोय. तिथे एखादा आंबा भेटतोय का बघू चटणीसाठी. आणि हा काय व्ह्यू आहे सड्यावरून, हे संपूर्ण कातळ, तो तिकडे सूर्य ढगांच्या आड मावळतीला जातोय आणि ते सोनेरी किरण त्याची, एक नंबर. तर हा आहे आमच्या इथला दिल का दर्या. कम्प्लीट हार्ट शेपमध्ये कापलेले आहेत. ही आहे आदित्यांची आड. आपण गणपतीतून आलेलो. चिवूड, भो भोपळा आणि फुलं वगैरे घ्यायला. आणि हे आहे चिरेखण.
जिथे चिरे काढायचं काम झालेलं, पण तो कातळ इथला एवढा टणक आहे ना की एकही चिरा नीट निघत नव्हता, त्यामुळे बंद करण्यात आलं आहे. तर आत्ता सूर्यनारायण आलेले आहेत पुन्हा. तर तुम्हाला काय वाटतं किती वाजले असतील कमेंट करून सांगा मला, मी तुम्हाला सांगतो किती वाजलेत ते. आता किती वाजलेत रे? तर सहा वाजून अडतीस मिनटं झाली आहेत. आणि सूर्य पाहू शकता किती वरती आहे. जर आपण आठ वाजेनंतर इथे थांबलो ना तरी उजेड राहील इथे. आणि एक नंबर हा कॅम्पिंग स्पॉट वाटतोय. पाहू शकता पूर्ण सपाट जागा आहे. पण पण यासाठी बोललो कारण की रात्री डुक्कर, नंतर मग भेकरं आणि मेन म्हणजे वाघोबा कधी येऊन तुम्हाला व्हिजिट करून जाईल, पत्ता नाही लागणार. त्यामुळे शक्यतो खाली घरांजवळच राहिलेलं बरं आहे. तर आपण सध्या आहे ना शेतांमध्ये आहोत. आमची शेतही एवढीशी असतात छोटी छोटी, आणि इथे हे बाजावळ केलेली आहे, शेतीची मशागत केलेली आहे म्हणजे. तर बोलता बोलता आपण येऊन पोचलोय आंब्याजवळ. तर सध्या आपल्याला एकच आंबा पाहिजे, त्यामुळे जवळ कुठे आहे का बघू. तर हा आहे ना हापूस आंबा नाही, रायवळ आहे, त्यामुळे तसं कोण बोलणार तर नाही आपल्याला एक आंब्यासाठी, म्हणून आम्ही इथे आलो. तर इथे आंबे काही दिसत नाही आहेत, ते तिथे दोन तीन दिसलेत वरती. बघूया एक वळसा मारूया, हाताजवळ काय दिसतोय का कुठे, तर मग पाडूया, नाही तर जाऊया घरी. हे बघा कच्चे बिच्चे आंबे पडलेले आहेत, म्हणजे अजून आंबा पिकलेला तर नाही आहे. आहे का रे? हे काही खराब झालेले आहेत, कारण की इथे कोण येतच नाही ना वरती. आहेत आंबे कुठे आहे? जवळ आहे? पडलेला नको घेऊ, काय माहिती किती दिवस पडला असेल. तर निर्भयला एक आंबा भेटलाय. चीक अजून बाहेर येतोय. हो नाही रे, बरेच दिवस झाले तुला. वरती चीक बघ कसा दिसतोय. जा, तुला वाटते तर घरी घेऊन चल, मला वाटत नाही, बरेच दिवस झालाच ना पडला असेल तो, सांगता नाहीत कधी पडलाय.
मी नाही आपण नाही.
तर आंबे तर आम्हाला जवळ का दिसत नाहीत.
सगळी उंचावर
उंच उंच ठिकाणी आहेत.
दगड मारून नाही पाहिजे.
दगड मारून आपली एनर्जी कोण वेस्ट घालवेल. चला जाऊया रिटर्न.
पायाला लागला आहे.
आणि काय सीन आहे, गोल्डन अवस्था, एक नंबर वाटतोय. थोडासा झूम इन करूया. एक नंबर यार, एक नंबर. काय वाटतोय, एक नंबर वाटतोय. आणि हा आंबा पाडायचा प्रयत्न चालू आहे माझा, बघू पडतो काय. आणि चंद्र पण आला वरती. इथून कसला क्लिअर दिसतोय चंद्र रे, मुंबईवरून दिसत पण नाही. होय, काय नियम आहे, माझ्यापेक्षा तरी बरं आहे. तर आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे भरपूर, पण काय आम्हाला आंबा भेटला नाही. तर आम्ही नाद सोडला, जातो घरी आता, कारण की सात वाजले बघता बघता आणि सूर्य अजून मावळीकडे चालला आहे, अजून मावळला नाही. म्हणजे सूर्य मावळून पण जर एवढा उजेड राहिला तर एक नंबरच सीन आहे. तर पायांचे हाल बघा, शक्यतो गावी सँडलच वापरतो मी. काय झालेत पाय, आणि थोड्या वेळात आता लाल होतील रस्त्यावर चालताना. निर्भय चाललाय पाठावट पुढे. आणि ढग बघा ना, हे सगळे पावसाचे ढग आहेत, ते आता हळूहळू सह्याद्रीकडे सरकतायत. काय गोल्डनिश करलंय, गोल्डन रेड, एक नंबर वाटतं यार. असं वाटतं इथेच बसून राहावं, घरी नको जायला. पण काळोख पडला की ते भीतीचं वातावरण चालू होतं. सो जितकं लवकर होईल तितकं घर होऊया. तर गावचं वातावरण एवढं शांत असतं ना, तर बोलून सोय नाही. आता आत्ता आम्ही ह्या रस्त्यावरनं एवढं चालतोय, फक्त पक्ष्यांचे आवाज आहेत आणि जो वारा जातोय त्याचा आवाज आहे बस, बाकी कसलाच आवाज नाही. सेम खाली घरी गेलो ना, घरात लोक आहेत, पण माहीतच पडणार घरात लोक आहेत म्हणून, कारण की आवाजच नाही कोण एवढा. दाखवतो खाली जाऊन. आमचा मेन स्टॉप आहे ना, तो तिकडे दिवा दिसतोय, एक लाईट बल्ब तिथे आहे. आणि हा आमच्या वाडीचा मेन स्टॉप. जर गाडी आमची rajapur वरनं बोरंबेवाडी मार्गे आली या रूटने तर ती इथे थांबते, आणि देवाचे गोठणे असेल तर मग ती गाडी तिथे थांबते. मग तिथून आम्हाला इथपर्यंत चालत यावं लागतं. शक्यतो आम्ही या गाडीने येतो बोरंबेवाडी. आणि आमचं घर काही इथून दिसत नाही, ते प्लास्टिक टाकलं आहे ना त्याच्यावरती आमचं घर आहे, त्यामुळे दिसणार नाही ते.
तर नारळाचं झाड ना त्याच्या आधी सांग.
हम्म चला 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 घरी चला. तर ही पानं मगाशी घेतली ना चांद्याची, तिचा आकार एवढा मोठा सुद्धा होऊ शकतो.
एक ताट होईल.
एक प्लेट होईल मोठी.
कुणी काढून दिले?
कुठून काढलेस तू फुलं?
कुठे काढले?
तिथून
कोणाला विचारले?
कोणाला विचारून काढलास?
आपण मी मावशी सोबत गेलो आणि काढले.
हा,
कुठे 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 काढलास?
विचारलास तू?
तिथे कुठे, तिकडे कुठे?
विचारलास तू?
आपल्याला पाणी घेऊन जातो ना
हा,
हम्म घेऊन
तिथून.
पाणी भरा, पाणी भरायला जातो तिकडे.
येतो. हम्म, तू काय खातो काय आता?
कोण दिलं काढून? काढून कोण दिले?
खातोयस काय पण?
मावशीने खोबरा
खातोयस काय? कुणी दिला?
जा.
मी नाही घेतला.
कुठून?
कोणून?
आतमधून.
चल आगाव पोर,
हम्म. धंदा पण.
स्पष्ट बोलते बघ. काय केला तर केला बाबा. या बाब्या, ए बाब्या. तर मस्तपैकी आहे ना वरती चंद्र आहे, नंतर इथे चांदण्या दिसत नाहीत, ते इथे लिओ कॉन्स्टिलेशन आहे, सिंह सिंह राशीचं कॉन्स्टिलेशन तर काय बोलतात मला पण माहित नाही, तर ते आहे. आणि आतमध्ये अंथरूण घालायची तयारी झाली, तर तात्पुरता मी बाहेर अंगणात झोपलो आहे तात्पुरत्यासाठी. आणि तर मस्त वारा लागतो. झोपलो तिथे झोपून गेलो, पण झोपायचं नाही कारण की रात्री वाघ येतो तरी जाऊन. ये बू.